भारत माताने जमणार नाही शेतकऱ्यांच्या तरुण रस चाखला, देश आपला चाखला, देश नाही शेतकऱ्यांच्या तरुण मुलांनो, शांत बसल्याने शांत बसल्याने जमणार नाही. गेले रावाचे रंग तुला शिका प्रतिकार करा बांधवानो, शांत नो शांत बसल्याने जमणार नाही, शांत बसल्याने.
आता शेतकरी मेलेला आहे, एकशे पन्नास या अतिवृष्टी.
मुद्द्याचं बोलणं झालं हो, उगाच तुम्ही बडबड बडबड करताय, बरोबर आहे.
Maharashtra मध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये शंभर वर्षात पडलं ना अशी अतिवृष्टी झाली. अनेक नद्यांना पूर आलं, लाखो शेतकरी उद्ध्वस्त झाले. शहरामध्ये हद्दवाढ भाग असेल, झोपडपट्टीचा भाग असेल, पाच पाच फूट पाणी घुसलं आणि शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. काळ्या आईची सेवा करणारा जगाचा पोशिंदा शेतकरी. तर सरकारने सात तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी निर्णय घेऊन सांगितलं, मी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज देत आहे. Maharashtra सरकारने डोंगर पोखरून उंदीर काढलेला आहे. फक्त साडेसहा हजार कोटी रुपये त्यांनी शेतकऱ्याला दिलेले आहेत. बाकीचे इथल्या स्कीममध्ये मला अजब वाटतं, पाच हजार कोटी विमाचे सुद्धा या पॅकेजमध्ये धरावं. शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल एक अक्षरही उल्लेख करायचा नाही. शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतकऱ्याची शेती दीड दोन लाखाचं नुकसान झालं. कालच काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले, ते परत करू लागलेले.
पंजाबने दिलं, तामिळनाडूनं दिलं, Maharashtra पुरोगामी राज्य, आणि यांना द्यायला काय अडचण होती? आणि या पॅकेजमध्ये पूर्वी जाहीर केलेले बावीसशे कोटी ते सुद्धा याच्यामध्ये धरले. म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा झालेली आहे. शेतमजुराला एक रुपया सुद्धा द्यायचं नाही, हे राज्य आहे का? म्हणून याचा फेरविचार करून प्रत्येक एकरी पन्नास हजार मेलेल्या शेतकऱ्यांना दहा लाख आणि त्यांच्या घरातल्या एका माणसाला सरकारी नोकरी, शेतमजुराला पंचवीस हजार, अशा पद्धतीने एक नाविन्यपूर्ण मोर्चा आज सीटू किसान सभा आणि जनसंघटनेच्या वतीनं काढलेला आहे. जो शेतकऱ्याचा साथीदार आहे बैल, तो बैलगाड्या घेऊन सुद्धा काही शेतकरी या मोर्चामध्ये पहिल्यांदा सामील झालेला आहे. मी Maharashtra शासनाच्या या आकृतीचा निषेध करतो. शासनाने दिवाळीच्या आत अजून वेळ गेलेला आहे, ताबडतोबीनं त्यांनी या पॅकेजमध्ये सुधारणा करावं, शेतकरी उभं राहतील अशा पद्धतीनं त्यांनी एकरी पन्नास हजार दर जाहीर करून सरसकट द्यावं आणि कर्जमाफी करावं ही महत्त्वाची, आणि त्याचप्रमाणे शेतमजुराला पंचवीस हजार रुपये त्यांनी द्यावं अशी आमची विनंती आहे. हे जर नाही झालं, दिवाळीनंतर Maharashtra तल्या सगळ्या संघटना एकत्रित येऊन मंत्रालयावर प्रचंड मोर्चा काढतील अशा पद्धतीचं आव्हान मी Maharashtra तल्या शेतकऱ्यांना करत आहे.
पण मास्तर आता मुख्यमंत्री.
काळीच झालेले आहे हो. साडेसहा हजार कोटीमध्ये काय त्याला मिळणार आहे? पूर्वी साडेआठ हजार होतं, त्या ठिकाणी सतरा हजार दिलं, याच्याने काय होणार आहे? एकेका शेतकऱ्याला खरीपामध्ये पन्नास साठ सत्तर हजार नुकसान झालेले आहे. आता बघा, सरकारने सांगावं मनरेगाखाली आम्ही तीन लाख रुपये मिळवून देऊ. अहो त्या मजुराचे पैसे वेळेवर मिळत नाही मनरेगाचे, हे तीन लाख रुपये कुठनं मिळणार आपल्याला? नुसतं आकड्याचा खेळ चालू आहे, नुसतं ते फुगवून अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना फसवण्याचं काम Maharashtra शासनाने केलेलं आहे. जो पंजाबने धाडस दाखवलं, तामिळनाडूनं दाखवलं, केरळने दाखवलं, ते धाडस Maharashtra ने दाखवलं नाही. म्हणून Maharashtra तला शेतकरी हा प्रचंड संतापलेला आहे. आता अनेक लोक अनेक पद्धतीनं आंदोलन करत आहेत. म्हणून माझी विनंती राहणार आहे, दिवाळी झाल्यानंतर लाखो शेतकऱ्याचा मोर्चा मंत्रालयावर जाऊया आणि सरकारला याची जाब विचारून शेतकरी उभं राहतील अशा पद्धतीचं मला सांगा. साध्या शक्तिपीठ करता.